नमस्कार कामगार मित्रांनो, तुमचा मालक तुमच्यावर अन्याय करत असेल, कमी पगार देत असेल, वाईट वागणूक देत असेल किंवा तुमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत असेल तर घाबरू नका. कायद्याने तुम्ही स्वतःची संघटना, कामगार संघटना तयार करू शकता. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमचे या संदर्भात काही प्रश्न असेल तर कमेंटसुद्धा करा. मित्रांनो, Trade Union Act एकोणीसशे सव्वीसनुसार कामगार स्वतःची कामगार संघटना तयार करू शकतात, तिची नोंदणी करू शकतात आणि तिच्या माध्यमातून कंपनीबरोबर चर्चा करण्याचा कायदेशीर अधिकार आहे. कंपनी कोणत्याही कारणाने संघटना बनवण्यास अडथळा आणू शकत नाही. मित्रांनो, दुसरा कायदा आहे इंडस्ट्रीयल डिस्प्यूट ॲक्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. या कायद्यानुसार जर कामगारांच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर कामगार कायदेशीर संप करू शकतात. तसेच मित्रांनो, भारतीय राज्यघटना कलम एकोणीस एक क नुसार संघटना आणि संघ स्थापन करण्याचा अधिकार हा मूलभूत हक्क दिला आहे. हा हक्क फंडामेंटल राईट्स असल्यामुळे सरकार किंवा मालक तो काढू शकत नाही. मित्रांनो, कामगारांसंबंधित जर तुम्हाला अधिक अजून जाणून घ्यायचं असेल तर तुमचे प्रश्न कमेंटमध्ये टाका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओ आपण चॅनलवर घेऊन येणार आहोत. खूप खूप धन्यवाद.